विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बी ए भाग तीन सेमिस्टर सहामध्ये लोकसंख्याशास्त्र शिकताना आपण मृत्यूदर म्हणजे काय, मृत्यूदर मापनाच्या पद्धती आणि भारतातील वार्षिक सरासरी ढोबळ मृत्यूदराचा कल पाहू. तर ढोबळमानाने मृत्यूदर म्हणजे एका विशिष्ट प्रदेशात एका वर्षात दर एक हजार लोकसंख्येमागे मृत पावणाऱ्या लोकांची संख्या होय. तर मृत्यूदर किंवा मर्त्यता प्रमाण मापनाच्या ज्या विविध पद्धती आहेत, त्यामध्ये सामान्यपणे मृत्यूदर मापनाच्या तीन पद्धती आहेत. त्यात पहिली पद्धत म्हणजे ढोबळ मृत्यूदर, ज्याला क्रूड डेथ रेट असे म्हणतात. ढोबळ मृत्यूदर हे मृत्यूदर मापनाचे एक साधे व सुटसुटीत परिमाण होय. यालाच अशोधित मृत्यूदर असेही म्हटले जाते. ढोबळ मृत्यूदराची व्याख्या आपल्याला पुढीलप्रमाणे पाहता येईल. तर ढोबळ मृत्यूदर किंवा मृत्यूदर म्हणजे एखाद्या प्रदेशात किंवा देशात प्रति हजार लोकांमागे मृत्यू पावणाऱ्या लोकांची संख्या होय. तर ढोबळ मृत्यूदर काढण्याचे जे सूत्र आहे ते म्हणजे ढोबळ मृत्यूदर बरोबर विशिष्ट प्रदेशात एका वर्षात मृत्यू पावलेल्यांची संख्या भागीला त्या प्रदेशातील मध्यवर्षातील एकूण लोकसंख्या गुणिला एक हजार. उदाहरणार्थ, एका विशिष्ट प्रदेशात एका वर्षात मृत्यू पावलेल्यांची संख्या एक हजार असून त्या प्रदेशात त्या विशिष्ट वर्षाच्या मध्यातील एकूण लोकसंख्या एक लाख एवढी आहे, तेव्हा ढोबळ मृत्यूदर हा पुढीलप्रमाणे राहील. ढोबळ मृत्यूदर बरोबर एक हजार भागीला एक लाख गुणिला एक हजार बरोबर दहा. या ठिकाणी प्रति हजारी ढोबळ मृत्यूदर दहा असल्याचे दिसून येते. त्यानंतर वयसापेक्ष मृत्यूदर, एज स्पेसिफिक डेथ रेट. मृत्यू आणि वय या दोन बाबींचा जवळचा संबंध असतो. त्यामुळे विशिष्ट वयोगटातील लोकसंख्येचा विचार करून वयसापेक्ष मृत्यूदर काढण्यात येतो. विशिष्ट प्रदेशातील विशिष्ट वयोगटातील एका विशिष्ट वर्षात मृत पावणाऱ्यांच्या संख्येस त्याच प्रदेशातील त्याच वयोगटातील त्या विशिष्ट वर्षाच्या मध्यातील लोकसंख्येने भागून त्यास एक हजार संख्येने गुणल्यास जी संख्या येते त्या संख्येस वयसापेक्ष मृत्यूदर असे म्हणतात. त्यासाठी पुढील सूत्र वापरले जाते. वयसापेक्ष मृत्यूदर बरोबर विशिष्ट प्रदेशात विशिष्ट वयोगटातील एका विशिष्ट वर्षातील मृतांची संख्या भागीला त्याच प्रदेशातील त्याच वयोगटातील त्या विशिष्ट वर्षाच्या मध्यातील लोकसंख्या गुणिला एक हजार. तर समजा एका विशिष्ट प्रदेशात विशिष्ट वयोगटातील एका वर्षातील मृतांची संख्या दोन हजार इतकी असून त्याच प्रदेशात त्याच वयोगटातील त्या विशिष्ट वर्षाच्या मध्यातील लोकसंख्या एक लाख एवढी आहे, तेव्हा वयसापेक्ष मृत्यूदर पुढीलप्रमाणे राहील. वयसापेक्ष मृत्यूदर बरोबर दोन हजार भागीला एक लाख गुणिला एक हजार बरोबर वीस. या ठिकाणी प्रति हजारी वयसापेक्ष मृत्यूदर वीस इतका असल्याचे दिसून येते. त्यानंतर अर्भक मृत्यूदर. एक वर्षाच्या आत जेव्हा बालकाचा मृत्यू होतो तेव्हा त्यास अर्भक मृत्यू असे म्हणतात. ढोबळमानाने त्यास बालमृत्यू असेही म्हटले जाते. जेव्हा एका विशिष्ट प्रदेशात एका विशिष्ट वर्षात एक वर्षाच्या आतील मृत पावलेल्या बालकांच्या संख्येस त्या विशिष्ट वर्षाच्या मध्यातील एक वर्ष वयाच्या आतील जिवंत बालकांच्या संख्येने भागून त्यास एक हजारने गुणल्यास जी संख्या येते त्या संख्येस अर्भक मृत्यूदर किंवा बालमृत्यूदर असे म्हणतात. त्यासाठी पुढील सूत्रांचा वापर करून अर्भक मृत्यूदर काढला जातो. तर अर्भक मृत्यूदर बरोबर विशिष्ट प्रदेशात एका विशिष्ट वर्षात एक वर्ष वयाच्या आतील मृत पावलेल्या बालकांची संख्या भागीला त्याच प्रदेशातील एक वर्ष वयाच्या आतील त्या विशिष्ट वर्षाच्या मध्यातील जिवंत बालकांची संख्या गुणिला एक हजार. समजा विशिष्ट प्रदेशात एका विशिष्ट वर्षात एक वर्ष वयाच्या आतील मृत पावलेल्या बालकांची संख्या तीन हजार असून त्याच प्रदेशातील एक वर्ष वयाच्या आतील त्या विशिष्ट वर्षाच्या मध्यातील जीवित बालकांची संख्या एक लाख आहे, तेव्हा अर्भक मृत्यूदर पुढीलप्रमाणे काढता येईल. अर्भक मृत्यूदर बरोबर तीन हजार भागीला एक लाख गुणिला एक हजार बरोबर तीस. या ठिकाणी प्रति हजारी अर्भक मृत्यूदर तीस असल्याचे दिसून येते. तर अशा प्रकारे मर्त्यता प्रमाण मापनाच्या या पद्धती आहेत. तर इसवी सन अठराशे एक्क्याण्णव ते इसवी सन दोन हजार अकरा या कालावधीतील वार्षिक ढोबळ मृत्यूदराचा कल आपण पाहू. तर जनगणना वर्ष आणि ढोबळ मृत्यूदर प्रति हजारामागे याप्रमाणे आपण या ठिकाणी आकडेवारी बघू. तर अठराशे एक्क्याण्णवमध्ये ढोबळ मृत्यूदर प्रति हजारी चौवेचाळीस पॉईंट आठ इतका होता. एकोणवीसशे एकमध्ये बेचाळीस पॉईंट सहा, एकोणवीसशे एक्क्याण्णवमध्ये ढोबळ मृत्यूदर प्रति हजारी सत्तेचाळीस पॉईंट दोन, जनगणना वर्ष एकोणवीसशे एकवीसमध्ये ढोबळ मृत्यूदर प्रति हजारी छत्तीस पॉईंट तीन, एकोणवीसशे एकतीसमध्ये एकतीस पॉईंट दोन, एकोणवीसशे एक्केचाळीसमध्ये सत्तावीस पॉईंट चार, एकोणवीसशे एक्कावन्नमध्ये बावीस पॉईंट आठ, एकोणवीसशे एकसष्टमध्ये एकोणवीस, एकोणीसशे एकाहत्तरमध्ये चौदा पॉईंट नऊ, एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये बावीस पॉईंट पाच, सॉरी बारा पॉईंट पाच, एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये नऊ पॉईंट आठ, दोन हजार एकमध्ये आठ पॉईंट चार, दोन हजार अकरामध्ये सात पॉईंट एक. तर या आकडेवरून आकडेवारी जर आपण बघितली तर यावरून असे लक्षात येते की स्वातंत्र्यापूर्वी भारतात आरोग्याच्या व इतर पायाभूत सोयीसुविधा पुरेशा प्रमाणात उपलब्ध नसल्यामुळे तसेच अन्नधान्याची उपलब्धतासुद्धा कमी असल्यामुळे मृत्यूदरातील घट सावकाश होत असल्याचे दिसून येते. एवढेच नव्हे तर इसवी सन एकोणवीसशे एकच्या तुलनेत इसवी सन एकोणवीसशे अकरामध्ये मृत्यूदरात वाढ झाल्याचे दिसून येते. स्वातंत्र्यानंतर मात्र भारतातील मृत्यूदरात झपाट्याने घट होत गेल्याचे दिसून येते. याचे कारण स्वातंत्र्यानंतर भारत सरकारने आरोग्याच्या सोयींमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा तर केल्याच, शिवाय पायाभूत सोयीसुविधांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात वाढ केली. तसेच हरितक्रांतीच्या माध्यमातून अन्नधान्य उत्पादनात भरमसाठ वाढ केली व दुष्काळ तसेच महापुरासारख्या संकटांवर मात केली. त्यामुळे मृत्यूदर झपाट्याने घटत गेला. एकोणवीसशे एक्कावन्नमध्ये भारतातील सरासरी मृत्यूदर प्रति हजारी बावीस पॉईंट आठ होता. तो सुमारे तीन पटीने घटून इसवी सन दोन हजार अकरामध्ये प्रति हजारी सात पॉईंट एक एवढा खाली आल्याचे दिसून येते.